बघा, एका आठवड्यातील सरासरी तापमान तीस अंश सेल्सिअस आहे. पहिल्या पाच दिवसाचे सरासरी तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस आहे व शेवटच्या दिवसाचे सरासरी तापमान पस्तीस अंश सेल्सिअस आहे. तर पाचव्या दिवसाचे तापमान किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, एका आठवड्यातील सरासरी तापमान तीस अंश. आता आठवडा म्हणजे सात दिवस. इथं या सातला तीस अंश न गुणा गुणाकार सात तिरी एकवीस, त्यावर शून्य, दोनशे दहा अंश सेल्सिअस हे सात दिवसाचं एकूण तापमान. पैकी गणित काय म्हणते? पाच दिवसाचं सरासरी तापमान सत्तावीस सत्तावीस अंश सेल्सिअस, म्हणून पाच गुणिला सत्तावीस अंश सेल्सिअस हा गुणाकार करा. पाच सात पस्तीस, तीन, पाच दोन्ही दहा, तीन तेरा, एकशे पस्तीस अंश सेल्सिअस हे पाच दिवसाचं एकूण तापमान. आता एकशे पस्तीस अंश सेल्सिअस हे पाच दिवसाचं एकूण तापमान आणि पुढं गणित म्हणते शेवटच्या दिवसाचं सरासरी तापमान पस्तीस अंश सेल्सिअस. हे पाच दिवस आणि शेवटचा दिवस, शेवटच्या दिवसाचं पस्तीस अंश, यामध्ये हे मिळवा, ही बेरीज करा. एकशे पस्तीस अंश आणि पस्तीस अंश यांची बेरीज करायची म्हणजे एकशे सत्तर अंश हे सहा दिवसाचं एकूण तापमान. हे सहा दिवसाचं लेकरांनो एकूण तापमान किती हो? हे बरं का, एकशे सत्तर अंश. हे सात दिवसाचं, सात दिवसाचं म्हणजेच आठवड्याचं काय एकूण तापमान किती? दोनशे दहा अंश सेल्सिअस. पाचव्या दिवसाचं तापमान किती? हे सात दिवसाचं एकूण तापमान दोनशे दहा अंश सेल्सिअस, हे सहा दिवसाचं एकूण तापमान एकशे सत्तर अंश सेल्सिअस. दोनशे दहा अंश सेल्सिअस मधून एकशे सत्तर अंश सेल्सिअस वजा करा, वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर. पाचव्या दिवसाचं लक्ष द्या, पाचव्या दिवसाचं सरासरी तापमान चाळीस अंश सेल्सिअस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.